फॅमिली, आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये हो का, कात्रजला आलोय फिरायला. बॅग वगैरे चेक करायचं आहे, तिकीट काढून. कुठं?
बॅग बॅग दाखव.
एक मिनिट, बॅग वगैरे दाखवते. नाही घेतलं. कुरकुरे वगैरे घेतलेत का? कुरकुरे नाही घेतले. व्हिडिओ राहिला काढा. बॅग वगैरे दाखव म्हणत होते. हो का, इथं पिल्लू, पिल्लूचे पप्पा.
पाणी बॉटल.
अगं बाई, हो का, आतमध्ये बॉटल जमा करायचं आहे. आतमध्ये कुठं फेकून द्यायचं.
सचिन सोनवणे. तिकीट घे बाबा, तिकीट.
तिकीट वगैरे दाखवलेलं आहे. हो का, कात्रज गार्डन आज पिल्लूला बघायचं होतं, वाघ वगैरे. हा ना,
बरं झालं.
कोणाला बोलायलेत काय समजेना.
चल.
हो का, इकडं आलोय.
कारंजा आहेत का?
पिल्लूचे पप्पा, पिल्लू पडायचं बाई. हो का, गर्दी बघा. पहिल्यांदाच आलोय बरं का आम्ही. हो का, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आज ती कारभारीना सुट्टी होती, म्हणलं चला.
बरं.
व्हिडिओ ब्लॉग आवडला तर लाईक कमेंट शेअर करा. थोडं दिवस काही यायला काही वेळ वगैरे भेटलेला नाही, म्हणलं आज चला, आज त्यांना सुट्टी आहे तर यावं. पिल्लू इकडं बघ.
सरळ येतो बा.
सार्थकला बघायचं होतं.
सरळ उभा, सरळ इकडे बघ दादा.
सार्थक इकडं बघ.
सरळ इकडे बघ. हो, हो, हो. ए. ते दुसरीकडे इकडे बघ, फोटो काढू आपण, थांब.
<laughs>
उभा उभा तिथं
पहिल्यांदाच आलोय आम्ही.
करतो.
तो संपूर्ण व्हिडिओ बनवल, जमल तसा व्हिडिओ वगैरे बनवते.
तुझा गॉगल राहू दे, राहू दे.
परत काढ, तिकडं काढू की.
हा चल आता आतमध्ये बघू आज.
गॉगल दे म्हणायला लागले पप्पाला सार्थक.
फोटो काढायचे तुला हे.
शौर्य आहे, शौर्य नाही दिसलं ना तुम्हाला? ओके, इथं शौर्य माझ्या कडेवरच आहे. आता जाताना फोटो काढावं म्हणलं. पपड्या पण ठेवून टाका जवळ. लय गर्दी आहे बरं का. आम्हाला वाटतं आम्ही लवकर आलोय, त्याच्यामुळे लवकर तिकीट वगैरे हे झालं. हो का, शौर्याला सोडलं असं पण उगं पडायचं म्हणून नाही सोडत त्याला, एवढं काही कळत नाही चालायचं.
पण कसं फिरायचं?
चला, जिथं माणसं तिथं घुसू. <laughs> संपूर्ण व्हिडिओ दाखवल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा. इथं आहे वाटतं वाघ, बघा बरं.
हो हो, मंकी मंकी दिसला का?
बघ मंकी, मंकी हो का, मंकी दिसायली का माकड?
मंकी बघितला का?
बघा, माझ्या सार्थकला बघायचं होतं, रात्रीपासून लय नाद लावला होता सार्थकला बघायचं बघायचं.
बघितलं?
हो का तिथं
टोक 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 दिसला का तो?
कोणाकोणाला माहिती आहे? हो का झाडावर बघा ना, झाडावर तर झाडावर
टोक टोक मंकी टोक वरी झाडावर
दिसतंय का झाडावर मंकी?
दिसला का मंकी? टोक टोक समोर समोर टोक.
कोणाला मंकी दिसलं झाडावर त्यांना? तिथं खाली आहे.
शर्याला दाखव.
बघायला की लगेच बघते ते.
टोक टोक आहा आहे का?
हो इकडं पण आहेत. हो का पप्पाला म्हणते उचलून घे, पप्पाने घेतले त्याचा उचलून.
हा बघ
तो का
समोर का आता बघ आहे का? हो बघ शरे दिसतंय मंकी.
तुमच्या फोनमध्ये काय म्हटलं?
टोक टोक टोक
तो का तो का तो का तो का तो का तो का
येत नाही ते, येत नाही ते आपल्याकडे रे.
हो का मंकी पिल्लूला सार्थक कसं बघायले
आहे का मंकी बघ कसं बघायला तर. हा हा काय बसलं.
बघ सार्थक म्हणते बघायले, बसले म्हणते माकड.
हा रेशे व्हिडिओ कोण आहे ती?
हो माकड बघा कसं बसलाय.
ती कोण आहे? ती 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 कोण आहे? टोक टोक. हा
हो इकडं पण आहेत बरं का माकड आहे तिथं पण.
हा आहे का? दिसलं का? शर्याला दाखव की.
अक्षर गेला आतमध्ये.
गेला गेला आत गेला आत
ते घर आहे का त्यांचं?
आत गेला आत गेला.
तो का आत गेला, एकच आहे वाटतं बहुतेक, आत गेला.
आत गेला. झोपाय गेला. थंडी वाजायली.
बांबूचे झाड वगैरे गार्डनला. हा येते येते.
ते खेळायला.
सार्थक बघा किती बडबड करते. आणि इकडे साप वगैरे असतील, अजगर वगैरे. चला
जाऊ की तुला शेर बघायचं आहे ना?
गर्दी. शेर इकडं आहे.
चल पुढं आहे.